Audio Jungle. Audio Jungle.
जय संतोषी माता मंदिराचा एकविसावा वर्धापन दिन उत्साहात साजरा. जुळे सोलापूर येथील जय संतोषी माता मंदिराचा एकविसावा वर्धापन दिन व रथसप्तमी कार्यक्रम होम हवन व आरतीने संपन्न झाला. दुपारी बारा ते पाच वाजेपर्यंत पाच हजार भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. नूरजहाँ सैपन शेख यांनी या कार्यक्रमासाठी अकरा हजार रुपये रोख देणगी दिली. गोविंदश्री चौकात एक साधा चहाचा कॅन्टीन चालवणाऱ्या या भाभीने अकरा हजार रुपये देणगी देऊन देवीवरील अपार भक्तीचे श्रेष्ठत्व दाखवून दिल्याने या विषयाची सर्वत्र चर्चा होत आहे. नागनसूरचे परमपूज्य श्रीकंठ शिवाचार्य यांच्या हस्ते सायंकाळी दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सिद्धेश्वर अण्णा पाटील, नागेश इसापुरे, शिवशंकर लंगोटे, च चिदानंद स्वामी, मल्लिकार्जुन हुळ्ळे, भीमाशंकर विजापुरे, बसवराज बिराजदार, बसवराज नरके, रमेश पाटील, सिद्धेश्वर मेनसे, शशिकांत उपासे, शिवराया नेल्लुरे, लालू पाटील, रविशंकर बोदले, संजय तद्देवाडी, संजय करपे, योगेश खंदारे, विनय सुतार, महेश बिराजदार, विश्वनाथ हलकुडे आदींनी परिश्रम घेतले.